सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road बस स्थानकासह शहरातील रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. त्याकडे लक्ष वेधण्यासाठी मनसेच्या वतीनं बस स्थानकामधील खड्ड्यांमध्ये प्रतिकात्मक होडी सोडून अनोखं आंदोलन केलंय. यावेळी प्रशासनाचे लाडके ठेकेदार आणि खड्डे बेकार अशा घोषणा देण्यात आल्या. nashik रोड बस स्थानकातून दररोज शेकडो प्रवासी बसने प्रवास करत असतात. सध्या मात्र हे बस स्थानक खड्ड्यांचे आगार बनले. तसेच जेल रोड, उड्डाणपूल, कॉलनी रस्त्यांचीही चाळण झाली आहे. प्रवासी आणि नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. एकीकडे nashik शहराला स्मार्ट बनवण्याचं स्वप्न प्रशासनाकडून नागरिकांना दाखवलं जात आहे, तर दुसरीकडे हजारो प्रवाशांची वर्दळ असलेल्या nashik रोड बस स्थानकाचा स्मार्ट सिटी अंतर्गत विकास करण्याचा विसर प्रशासनाला पडलाय. लोकसभेच्या तोंडावर प्रशासनानं मुख्य रस्त्यांची डागडुजी केली. पावसामुळे मात्र रस्ते उखडून गेले आहेत. रस्त्यांचा सुमार दर्जा उघड झाला असून ठेकेदार प्रशासनाचे लाडके आहेत की काय असा प्रश्न कोणालाही पडल्याशिवाय राहणार नाहीये. खड्डे हे भ्रष्टाचाराचे अड्डे झाले आहेत. जेल रोड ते कन्या शाळेच्या रस्त्याची दैना झालेली आहे. सर्वात जास्त महसूल मिळवून देण्यात nashik रोड बस स्थानकाचा वाटा मोठा असला तर या बस स्थानकावर प्रवाशांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याकडे मात्र परिवहन महामंडळानं साफसाफ दुर्लक्ष केलंय. आजही या बस स्थानकावर पिण्याचं पाणी उपलब्ध नाहीये. बस स्थानक प्रशासनाचे स्वतःचे स्वच्छतागृह नाही, तसेच कॅन्टीन देखील उपलब्ध नाही. या परिसरामध्ये कचरा कुंडी उपलब्ध नसल्यामुळे कचरा मोठ्या प्रमाणात दिसून येतो. याचबरोबर प्रवासी शेडलाही अस्वच्छतेचं ग्रहण लागल्याचं चित्र आहे. संपूर्ण बस स्थानकावर खड्डे पडले असून त्यामध्ये पावसाचं पाणी साचून डबके तयार झाल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून प्रवाशांना उभं राहणं देखील अवघड होऊन बसलंय. प्रशासनानं लवकरात लवकर खड्डे बुजवून रस्ता दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी दिलाय. आंदोलनामध्ये पंडित यांच्यासह विभाग अध्यक्ष साहेबराव खरजुल, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, बाजीराव मते, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, रंजन पगारे, महिला शहर अध्यक्ष भानुमती अहिरे, महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे, शुभम चव्हाणके, वैभव शिंदे आदी सहभागी झाले होते.
<clears throat> आज nashik रोड बसस्थानक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने होडी आंदोलन करण्यात आलं आहे. आज शहरभर बघितलं आहे तर सर्व खड्डेमय खड्डेमय झालेलं आहे शहर. nashik रोड बसस्थानकाची पण तीच अवस्था आहे. आणि मग आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की लाडके ठेकेदार आणि खड्डे मोकार हा आमचा आजचा स्लोगन आहे की तुम्ही ठेकेदारांना म्हणजे ठेकेदारांमुळे हे सगळं चालू आहे काय, कारण निकृष्ट दर दर्जाचे हे रस्ते आहेत आणि त्यामुळे सगळीकडे खड्डे पडत आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रशासनाला प्रश्न आहे की हा खड्ड्यांचा प्रश्न हा कधी सुटणार आहे? स्मार्ट सिटीच्या नावाने आपण दिंडोरा पेटवत आहे, पण स्मार्ट सिटी आहे का स्मार्ट सिटीची वाट लावून ठेवलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील करणार आहे. आज फक्त ही झलक आहे. प्रशासनाने वाट बघू नये, आम्ही खळखटाकावर उतरू याची वाट बघू नये, म्हणून हा धमकीवजा आज आम्ही इशारा इथं देत आहोत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज खड्ड्यात उडीचं आंदोलन करण्यात आलं. सरकारला एक प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना काढली तर लाडक्या बहिणीचा दाजीच त्या खड्ड्यात पडून मरत असेल तर मग ती योजना काय कामाची? तुम्ही लोकांना नीट रस्ते देऊ शकत नाही. त्या इतके मोठ्या प्रमाणात खड्डे झाले का त्याच्यात लाडकी बहीण पडती आणि लाडका दाजी पण पडतोय, त्याच्याकडं तुमचं दुर्लक्ष होत चाललं आहे. आणि हा आमचा मनसेकडून थेट इशारा आहे की कॉन्ट्रॅक्टदार फक्त यांनी नावाला पोचलेले जावईसारखे, फक्त त्यांचे लाड चालू आहे, बाकी क काहीच नाही. स्मार्ट nashik, nashikला हा प्रकल्प, nashikला तो प्रकल्प, पूर्ण खड्डे खड्डे, पूर्ण nashik शहरात इतके खड्डे झाले, रस्ता कुठं आणि खड्डे कुठं हेच कळत नाही. हे खड्डे लवकरात लवकर बुजवले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे तीव्र तीव्रप्रमाणे आंदोलन छेडण्यात येईल.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.